Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात विजेच्या प्रश्नावर शिवसेना आक्रमक. महावितरणला दिला 15 दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा जनआंदोलन छेडण्याचा दिला इशारा. पावसाळा सुरू होताच धुळेकरांना अंधाराच्या छायेत ढकलणाऱ्या महावितरणाच्या विरोधात शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरातील वीज पुरवठा सतत खंडित होत असून नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया लक्षात घेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांची भेट घेतली. 15 दिवसात उपाय करा, अन्यथा जन आंदोलन होईल असा इशारा दिला. याशिवाय महावितरणला काही उपाययोजना देखील सुचवल्या. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरणकडे केलेल्या मागण्यांमध्ये लाईनवरील झाडे, फांद्या तोडणे, 100 केव्हीए ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढवणे, जुने सडलेले पोल आणि तारा बदलणे, आवश्यक तेथे नवीन डीपी बसवणे, 2 पोलमधील अंतर कमी करणे, अवाजवी वीज बिलांवर उपाय करणे, पठाणी बिले वसुलीला आळा घालणे, तक्रार निवारण मोबाईल क्रमांक देणे यासारख्या मागण्यांचा समावेश आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह पंकज गोरे, प्रशांत भदाने, भरत मोरे, सागर निकम, सागर साळवे, मनीष थोरात, संगीता जोशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.